मिरज तालुक्यातील कर्नाळ येथील कंजारभाट येथे दुचाकीवरून बेकायदेशीर गावठी हातभट्टी दारू घेऊन जाणाऱ्या तरुणावर पोलिसांनी कारवाई केली. त्यावेळी त्याच्याकडून दहा लिटर हातभट्टी, रोख रक्कम आणि दुचाकी असा एकूण एकतीस हजार सातशे साठ रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. बुधवार दिनांक सहा मार्च रोजी रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास सदरची कारवाई करण्यात आली. रणधीर जग्गू कुंभारमारवाडी, वय वर्ष पस्तीस, राहणार कर्नाळ असे कारवाई केलेल्या तरुणाचे नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस नाईक सुशील मस्के हे मिरज तालुक्यातील कर्नाळमध्ये बुधवार दिनांक सहा मार्च रोजी रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास पेट्रोलिंग करत होते. यावेळी संशयित रणधीर कुंभारमारवाडी हा त्याच्या ताब्यातील मोटारसायकल क्रमांक एम एच शून्य नऊ ए पी तीस एकाहत्तरवरून पिशवीतून काहीतरी संशयास्पदरित्या घेऊन जाताना निदर्शनास आला. त्याला थांबवून तपासणी केली असता त्याच्याकडे गावठी हातभट्टी असल्याचं निदर्शनास आले. त्यावेळी त्याच्या ताब्यातून दहा लिटर गावठी हातभट्टीसह एकतीस हजार सातशे साठ रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. Bureau report, S B N Marathi, Miraj.